नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्या मानधन मानधनामध्ये वाढ झालेली आहे. तर ही वाढ किती झाली आहे हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविकासह मदतनीसाच्या मानधनामध्ये वाढ. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्या मानधनामध्ये इथं वाढ करण्यात आलेली आहे. त्याविषयी ही संपूर्ण अशी माहिती आपण इथं पाहूया मित्रांनो. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे ते पण पाहू शकता तुम्ही की कामकाज दोन तासांनी वाढले, एक ऑक्टो ऑक्टोबरपासून अंमलबजावणी. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की इथे संपूर्ण अशी माहिती आहे की यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनात वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास महिला व बालविकास विभागाने मान्यता दिली आहे. राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविकांची एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न तर अंगणवाडी मदतनीसांची एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अशी एकूण दोन लाख एकवीस हजार एकशे बारा मानधन तत्वावरील पदे मंजूर आहेत. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी केंद्र केंद्राकडून साठ टक्के व राज्य शासनाकडून चाळीस टक्के निधी दिला जातो. याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त हिशामधून देखील मानधन दिले जाते. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीसाच्या प्रतिमहा मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासही शासनाने मान्यता दिली आहे. अंगणवाडी सेविकांना आता दरमहा इथे पाहू शकता मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आहे की यामध्ये अंगणवाडी सेविकांना दरमहा दहा हजार रुपयाऐवजी आता तेरा हजार रुपये तर मदतनीसांना पाच हजारऐवजी पाच हजार पाचशेऐवजी दरमहा आता सात हजार पाचशे रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय म्हटलेलं आहे की आता दरमहा दहा हजार रुपयांऐवजी तेरा हजार रुपये तर मदतनीसांना दरमहा पाच हजार पाचशे रुपयेऐवजी सात हजार रुपये सात हजार पाचशे रुपये मानधन दिले जाणार आहे. तर ही मानधनवाढ अंगणवाड कर्म अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात दोन तासांची ही वाढ केली असून वाढीव कालावधीत गरोदर व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन आदी विविध सेवा उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंच्या मानधनामध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. तर पूर्वी म्हणजे दरमहा अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये ऐवजी आता तेरा हजार रुपये, तर मदतनीस ताईंना दरमहा पाच हजार पाचशे रुपयाऐवजी सात हजार पाचशे रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली आपल्याला, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.